नमस्कार, मी साक्षी पांचाळ News Uncut आपलं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये पाहूयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महापालिकेने विसर्जनासाठी 27 घाटांवर विशेष तयारी केली आहे. गर्दी आणि संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी प्रत्येक घाटावर जीवरक्षक, लाईफ जॅकेट आणि इतर आवश्यक साहित्य उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच अग्निशमन दलाची वाहनं आणि बोटी देखील तैनात करण्यात आल्यात. पुण्यात रिक्षांची संख्या ही 1,25,000पर्यंत पोहोचली असताना मंजूर रिक्षा थांब फक्त 695 आहेत. थांब्यांची संख्या कमी असल्यामुळे रिक्षा चालकांना मिळेल तिथे गाड्या लावाव्या लागत आहेत, ज्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या वाढत चालली आहे. तर या समस्येमुळे रिक्षा चालकांसोबतच प्रवाशांनाही अडचणी येत आहेत. पिंपरी चिंचवड शहरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांकडून 10 कोटी रुपयांचा दंड वसूल होणं बाकी आहे. ही थकबाकी वसूल करण्यासाठी आरटीओने आता कठोर पावलं उचलली आहेत. तर थकबाकीदारांना खासगी कंपनींमार्फत थेट मोबाईलवर मेसेज पाठवले जात असून दंड न भरल्यास कठोर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. पुण्यातील रामटेकडी परिसरात सिमेंट मिक्सर गाड्यांमुळे वाहतूक कोंडी आणि आरोग्याच्या समस्या वाढल्यात. या अवजड वाहनांमुळे अपघाताचा धोका वाढला असून धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचे विकार होत आहेत. स्थानिक नागरिकांनी या वाहनांसाठी पर्यायी मार्गाची मागणी केली आहे. वाढतं शहरीकरण आणि वृक्षतोडीमुळे पुण्याच्या भूजल पातळीवर गंभीर परिणाम होत आहे. तर शहरात तब्बल 14,22,000 मिळकती असताना केवळ 4,847 मिळकतीवरच रेन वॉटर हार्वेस्टिंगची यंत्रणा कार्यरत आहे. यामुळे पावसाळ्यात लाखो लिटर पाणी वाया जात असून पाणी वाचवण्यासाठी तातडीने उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. कंत्राटी आणि अनियमित कामगारांसाठी कर्मचारी राज्य विमा महामंडळाने विशेष योजना सुरू केली आहे. नोंदणी नसलेल्या कंपन्या आणि त्यांच्या कामगारांना आता कोणत्याही तपासणीशिवाय तसंच जुन्या थकबाकीशिवाय ESI योजनेत नोंदणी करता येणार आहे. तर या योजनेअंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांचं मासिक वेतन हे 21,000 पेक्षा कमी आहे त्यांना मोफत वैद्यकीय सेवा, पेन्शन, अपंगत्वासाठी मदत आणि कामगारांच्या मृत्यूनंतर कुटुंबाला आर्थिक सहाय्य असे अनेक फायदे मिळतील. पिंपरी चिंचवडमध्ये यंदा गणेश मूर्ती संकलन मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं दिसून आलंय. महापालिकेच्या पर्यावरण अभियांत्रिकी विभागाने सुरू केलेल्या या उपक्रमांतर्गत अवघ्या 2 दिवसात शहरातील 8 प्रभागांमधून तब्बल 4032 मूर्तींचं संकलन करण्यात आलंय. यामध्ये 822 पर्यावरणपूरक मूर्तींचा समावेश असून या मूर्तींचं योग्य पद्धतीने विसर्जन करण्याची जबाबदारी पालिकेने घेतली आहे.
पुणे शहरात पब आणि क्लब्समध्ये होणाऱ्या फ्रेशर्स पार्टीवर आता बंदी घालण्यात आली आहे. प्रवेशासाठी पोलिसांनी डिजी लॉकर ओळखपत्र दाखवणं आता अनिवार्य केलंय. त्यामुळे आता अल्पवयीन मुलांना पबमध्ये प्रवेश मिळणार नाहीये. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने कोंढव्यातील एका पब विरोधात केलेल्या आंदोलनानंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी हे आदेश दिलेत. दक्षिण पुण्यातील मांगडेवाडी, गुजर निंबाळकरवाडी आणि भिलारेवाडी परिसरात बेकायदेशीर टेकडी फोड सुरू आहे. यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत असून पावसाळ्यात दरडी कोसळण्याची भीती देखील अधिक वाढली आहे. महसूल विभागाच्या दुर्लक्षामुळे ही स्थिती आणखी गंभीर होत असून पर्यावरण प्रेमींनी तातडीने कठोर कारवाईची मागणी केली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या 6 महिन्यांपासून रेशन न घेतलेल्या 3097 शिधापत्रिका अन्न व नागरी पुरवठा विभागाने रद्द केल्यात. जानेवारी ते जून या कालावधीत धान्य व न उचललेल्या शिधापत्रिका धारकांवर ही कारवाई करण्यात आली असून यात आयकर भरणारे आणि चारचाकी वाहनं असणाऱ्यांचाही समावेश आहे. तर याच निर्णयामुळे गरजू आणि पात्र लाभार्थ्यांना रेशनाचा लाभ मिळणार आहे. पुणे महापालिकेने महापालिकेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या 82,000 विद्यार्थ्यांसाठी 29 कोटी रुपयांची मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना गणवेश आणि इतर शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी मदत होईल. 2017 पासून सुरू झालेल्या या प्रक्रियेमुळे योजनेत पारदर्शकता आली आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.